श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा. पुष्प चौथे. एकोणीसशे सत्तावन्न साल म्हणजे दुष्काळाचे साल. सगळं गाव दुष्काळ पीडित. दोन तीन घरे असतील जे गावात भाकरी खात असतील. ते सर्व गाव जनावराची पेंड खात असे. त्यात आमचाही नंबर असे. त्यात लोकांनी अनेक शोध लावले. पेंड भाजून खाल्ल्यास अधिक खमंग लागते. कोणी त्यात गूळ मिसळून लाडू करायचे, ते शेंगदाण्याच्या लाडूसारखे लागायचे. म्हणजे कोंड्याचा मांडा होऊ लागला. ते खाणेही सुखकर वाटू लागले. दुष्काळावर मात करता आली, पण कपड्यांचे काय? कपडे घेण्याची ऐपत नव्हती. एकोणीसशे पंचावन्न साली जाड कपड्याची काळ्या रंगाची एक हाफ पॅन्ट होती, ती फाटलेली. त्याच वर्षीची खादीची एक जीर्ण झालेली हाफ पॅन्ट, तोच खादीचा जाड शर्ट दुष्काळातील अब्रू झाकत होता. रोज तोच तो आंघोळ करताना बाजूला ठेवायचा व आंघोळ झाली की पुन्हा घालायचा. त्यामुळे त्यावर उवाच उवा असायच्या, मात्र त्याकडे माझे लक्ष नसायचे.
काय असेल ते असो, परंतु त्या काळात उवा ठेवणे, डास चावायचे नाहीत, चावत नव्हते का कळत नव्हते हे नाही सांगता यायचे, कारण याची जाणीव होत नव्हती. एवढा हा परिस्थितीच्या विचारात मग्न झालेला होतो. खरे विंचू, साप हे जणू मित्रच वाटायला लागले. एकदा घडलेली गोष्ट येथे सांगणे मला आवश्यक वाटते. उन्हाळ्याचे दिवस होते. वैशाखाचा महिना ऊन रंरंत होतं. गावाबाहेर नदीच्या किनारी एक विराट वटवृक्ष होता. त्या वृक्षाची दाट सावली होती. मी त्या सावलीत बसून विनोबांचे गीता प्रवचने हे पुस्तक वाचत होतो. त्यातला दहावा अध्याय विभूती योग वाचत असताना पाठीमागून भला मोठा साप आल्याचे जाणवत होते. दिसत नव्हता, आवाज ऐकू येत नव्हता, परंतु रंगरूपासहित तो जाणवत होता. हे खरे का खोटे? पाच मिनिटे झाली तोच त्याने पाठीला धक्का दिला. तो त्याचाच होता हेही मला जाणवले. मी स्थिर होतो. त्याने मांडीजवळ तोंड काढले. मी पद्मासन घातलेले होते. मांडी आणि जमीन त्याची जाडी जेवढी होती एखाद्या भुजंगासारखी, पण त्याच्या पाठीवर चट्टे होते, परडा व अजगराप्रमाणे. तो मांडी घालून पुढे आला. सदर साप माझ्यासमोर आडवा पसरला. तरीही मला भीती वाटत नव्हती किंवा थरारलो नव्हतो. मला त्याचे रूपच आवडत होते. त्याचे एक कारण असावे. मी विभूती योगातील सापाचे वर्णन वाचत होतो. मी वाचन बंद केले नव्हते. साप म्हणजे कडकडीत सोवळा ब्राह्मण. कुणी घाण साप पाहिला आहे? चिखलातून बाहेर पडू द्या. स्वच्छ साप देवांना आवडतो. भगवान शंकरांनी त्यास गळ्यात घातले. गणपतीने तर त्याचा करगोटा केला. भगवान विष्णू तर त्यावर निश्चिंत झोपले आहेत. मीही निश्चिंत वाचत होतो.
तो सुस्त पडला होता. मी वाचन बंद केले, तो चालू लागला. की पुन्हा मी वाचन सुरू केले, तो थांबला. मला समजेना, तो वाचन सुरू केले की थांबतो, बंद केले की चालू लागतो. ही क्रिया खरी की खोटी तपासण्यासाठी चार पाच वेळेस हा प्रयोग केला. अनुभव एकच, वाचताना थांबणे व बंद केले की चालू लागणे. आता तो बराच दूर गेला होता, तरीही माझे वाचन सुरूच ठेवणे, बंद व करणे चालूच होते. त्याचेही चालणे बंद व थांबणे तसेच चालू होते. प्राणी विज्ञान सांगते, सर्पास कर्णेंद्रिय नसतात, त्यामुळे ऐकण्या न ऐकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण आपला अनुभव वेगळाच असतो. साप आता सावली सोडून उन्हात गेला. तेथे एक गाय आली. ती सापाकडेच मी पाहत होतो. तिने त्यास हुंगले, पण शेपटाकडून. दुसरे जनावर आले, तेही सापाकडेच. त्यानेही सापास हुंगले तोंडाकडून. साप निरुपद्रवी असल्याचे जणू काही तो मला दाखवत होता. पशु सहजासहजी सापाकडे येत नाहीत, सापापासून दूरच जातात. सापाचा वास सुद्धा त्यांना असह्य होतो. पण अनुभव काही वेगळाच. साप बराच दूर गेला, पण मोठा असल्यामुळे तो स्पष्ट दिसत होता. तो आता मोठ्या रस्त्यावर आला होता. तिकडून एक घोडेस्वार आला. त्याने सापास पाहिले व मोठ्याने ओरडला. गाव जवळच होते. लोक पळत आले. साप मारण्याच्या आवाक्या बाहेर होता. तेथे निरगुडी झाडे होती. त्याने त्याचा एक फोक काढला. लोक म्हणाले, त्याने काय होते? त्याने त्या फोकाने सापाच्या तोंडावर मारले. तो निश्चित पडला, नव्हे मेलाच. लोकांना आश्चर्य वाटले. त्या दिवशी एकादशी होती, गुरुवारही होता. अशा प्रसंगाची एक मालिकाच माझ्या आयुष्यात घडली. त्यातले काही प्रसंग येथे व्यक्त करावेसे वाटतात. मी पहाटे गावाजवळील विहिरीत स्नान करण्यासाठी जात असे. कधी उजाडलेले असायचे तर कधी नसायचे. विहिरीच्या धारेवर एके दिवशी अंधार चांगलाच होता, स्पष्ट काही दिसत नव्हते.
साप असल्यासारखे दिसले. मी टणकन उडी मारली. दिसत नव्हते तर मग उडी का मारली? साप असावा असे वाटले. हे खरे की खोटे मी पाहावयाचे ठरविले. अर्धा तास थांबलो. उजाडल्यावर पाहतो तर तिथे साप होता. इतक्यात तेथे एक कुत्रा आला. त्याने त्याचा वास घेतला. त्याच्या तोंडावर बसला. पुन्हा एकदा त्याच्या निरुपद्रवितेचे दर्शन झाले. मी चंचल झालो. हे दृश्य येथील लोकांना दाखवावे असे वाटले. मी त्यांना उठवले व त्यांना तेथे आणले. पण कशाचे काय, तो मालक तिथे आला आणि मालकाला पाहिले की कुत्रा मालकाजवळ गेला. सापाच्या तोंडावर बसलेला कुत्रा दाखविताच आला नाही. साप दाखविला, त्याने पाहिला, त्यास मारले. त्यास मारू नये असे मला मनोमन वाटत होते व मी तसे म्हणालोही. पण एक तो कोण? ते म्हणाले, आम्हाला येथे अखंड राहायचे असते, त्यास जिवंत ठेवून कसे चालेल? त्याने मारलेच. पहिल्या घटनेतील साप सुद्धा मारू नये असे वाटत होते. त्यांनाही सांगितले होते, पण तेथील लोकांनीही ऐकले नाही. या दोन्ही घटना गुरुवारीच घडल्या. आता ही घटना एकोणीसशे एकसष्टची. नोकरी लागून एक वर्ष झालेले होते. नोकरीचे गाव साळेगाव. तेथील मु अ सिद्धलिंग स्वामी ते मला अध्यात्मातील अनेक प्रश्न विचारत असत. त्यात अंधश्रद्धा आहे का हेही पाहायचे. एके दिवशी संध्याकाळची वेळ होती. जुन्या काळाचा चिरेबंदी वाडा, दरवाजाही चिरेबंदी. दरवाजासमोर आम्ही बसलो होतो. त्यांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला देव दिसणे व असण्याचा एखादा अनुभव आहे का? मी नाही म्हणालो. परंतु चमत्काराचे काही अनुभव आहेत, त्याचा देवाशी काही संबंध आहे की नाही हेही मला सांगता आले नाही. मात्र हे सर्व अनुभव गुरुवारी घडले. हे अनुभव मी त्यांना क्रमाक्रमाने सांगत होतो. ते मात्र दत्तचित्त होऊन ऐकत होते. अनुभवातील घटना सांगणे संपले की त्यांना विचारले, तुम्हाला हे खरे वाटते?
त्यांचा नकार देण्याचा विचार मला त्यांच्या मान थोडी नकारार्थी हलविण्याने लक्षात येत होता आणि मुखातून नाही हा शब्द आला आणि त्याच दरम्यान दरवाजावरून एक साप त्यांच्या गळ्यातच पडला. त्यांनी पटकन गळ्यातला साप असा समोर फेकला. अंधार होता पण टपकन वाजले. मला जाणवले की तो सापच असावा. मी विचारले, काय? ते म्हणाले, साप आहे. आणि कंदील आणला. तो साप दाराच्या उंच दगडावर वेटाळा घालून बसला होता. मारू नये असा माझा भाव, परंतु रस्त्यावरचा एक माणूस अचानक दगड घेऊन आला. त्याने सापास मारले आणि तो मेला. तो म्हणाला, मी साप दिसला की मारतोच, हा माझा स्वभाव आहे. लहान असो मोठा असो मी त्याला मारतोच. या प्रसंगाने गुरुजी खजील झाले. त्या दिवशी गुरुवार होता. हे विशेष. आता आपण माझ्या लग्नाचा विचार करू. मी लग्न करील असे कुणाला स्वप्नातही वाटणे संभव नव्हते, कारण माझ्या जगण्या वागण्याच्या पद्धतीवरून मी संन्यासत्वाचा दिशेने जात असले असे वाटत होते. एकवीस वर्षाचे वय असून सुद्धा कोणी विचारित नव्हते. याचे दुसरे कारण, हा लग्न केले तरी संसार करेल की नाही अशी शंका लोकांना वाटत होती. त्यामुळे कोणी गाव परगावचे पाहुणे उतरतच नव्हते. उतरतील कसे? केस दाढी नखे वाढलेली, मॅट्रिक असून नोकरी करणार नाही असे सर्वांना वाटत होते. त्यामुळे कोण पाहुणा उतरेल? माझे वडील तसे फार प्रतिष्ठित होते. एकेकाळी पाटील म्हणून सर्व गावावर त्यांनी अधिराज्य गाजवले होते. तत्पूर्वी अध्यात्म, साधुसंत, भक्तिक्षेत्रही चांगलेच गाजवले होते, मात्र तेही हतबल झाले होते माझ्या लग्नामुळे.
एके ठिकाणी त्यांनी नाव काढले, तेही प्रतिष्ठित होते. त्यांना सात मुली. एका मुलीचे लग्न झाले होते, सहाची होणार होते. ते तयार झाले दुसरीचे लग्न करण्यासाठी. मी तयार होतो की नाही हा एक प्रश्नच होता. त्यांनी माझ्याकडे एका मध्यस्थ्यास पाठविले. मुलगी चांगली आहे, तो मध्यस्थ सांगत होता, पण ती मुलगी फार कडक. दुसरी तुकारामाची जिजाबाईच. मी एक जिम्मेदारी घेऊन तयार झालो. ती जिजाबाई तर मला तुकाराम होणे आवश्यक आहे असे वाटले. मी तिच्यासोबत लग्न करण्याचे आव्हान स्वीकारले व लग्नास होकार दिला. मी नोकरी करीत नव्हतो, आई वडिलांच्या मनाविरुद्ध होते. आता लग्नास तयार झालो, त्यांना आनंद झाला. मागे पुढे मी नोकरीही करेल असे त्यांना वाटले. मी डोक्यावरचे केस नखे काढून गृहस्थाश्रमासाठी सिद्ध झालो. मुलगी तेरा वर्षाची, मी एकवीस वर्षाचा. असे लग्न धूमधडाक्यात पार पडले. समाजाच्या उपस्थितीने आत्तापर्यंतचा उच्चांक मोडला होता. आश्चर्य नव्हते. वडील आणि सासरे दोघेही प्रतिष्ठित होते. परंतु एका महिन्यानंतर गावातीलच एक प्रौढ गृहस्थ माझ्याकडे आले आणि म्हणाले, तुम्ही आम्हाला निराश केले. मी म्हटले, कसे? आम्ही एवढ्या संख्येनं आलो होतो की आम्हाला वाटलं आम्ही एवढ्या संख्येने का आलो होतो माहीत आहे? मी नाही सांगा म्हटल्यावर ते गृहस्थ सांगू लागले, आम्हाला वाटले तुम्ही रामदास स्वामीसारखे सावधान म्हणतात पळून जाल. लग्न समारंभातील संख्यावाढीला मी एक कारण होतो.